आजचे पंचांग सात ऑक्टोबर वीसशे चोवीस सोमवार मध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीच्या कृपेने सदैव सलामत राहो. जागतिक अधिवास दिन, आपले शहर व त्यापुढील प्रश्न, सद्यस्थिती आणि भविष्य याबद्दल जागृत राहण्याचा संकल्प घेऊया. सर्व शेतकरी बांधवांना जागतिक कापूस दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज तसेच जागतिक architecture दिन, सर्व आर्किटेक्चरना हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स, निरोगी आणि मजबूत केसांसाठी याचा अवलंब करा. खोबरेल तेलात लिंबाचा रस मिसळा आणि लावा. कांद्याच्या रसाने डोक्याला मसाज करा. एरंडल तेलाने डोक्याला मसाज करा. आवळा तेलाने डोक्याला मसाज करा. रसायने असलेली उत्पादने वापरणे टाळा. शारदीय navratri च्या पाचव्या माळेच्या हार्दिक शुभेच्छा. पाचवी माळा रंग पांढरा. पांढरा रंग हा शुद्धता आणि शांतीचे प्रतीक आहे. देवीच्या कृपा प्राप्तीसाठी सोमवारी श्वेत रंगाचे वस्त्र परिधान करा. देवीचं पाचवं रूप devi skandmata, मोक्षदायिनी असे ती, असे सर्वांची त्राता, भक्तांची इच्छा पूर्ण करे devi skandmata. ओम हेम हिम क्लीम स्कंद मातायै नमः. बुद्धीची devi skandmata तुमचे कल्याण करो. हृदयाचे ऐका. हृदयातून किंवा मौनातून येणारे हुकूम आपल्यासाठी नेहमी कल्याणकारी असतात. गण गण गणात बोलते Sant Shri Gajanan Maharaj. ईश्वराचे कुठलेही रूप भिन्न नाही. आपण जसा विश्वास ठेवू तसा आपल्याला प्रतिसाद मिळेल. Shri Swami Samarth, अक्कलकोट. आज ललिता पंचमी. ललिता पंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभ सोमवार. महादेवाच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होवोत. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचे पंचांग काय दर्शवते ते बघूया. शकसंवत एकोणीसशे क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी साडेसहाला, सूर्यास्त संध्याकाळी सहा बावीसला, चंद्रोदय सकाळी दहा आठला, चंद्रास्त रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटांनी. मास अश्विन पक्ष शुक्ल, तिथी पंचमी सकाळी नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांनंतर. नक्षत्र अनुराधा आठ ऑक्टोबर दोन वाजून पंचवीस मिनिटापर्यंत सकाळी. योग प्रीती सकाळी सहा वाजून चाळीस मिनिटापर्यंत, त्यानंतर आयुष्यमान योग. करण विष्टी सकाळी नऊ सत्तेचाळीस पर्यंत, त्यानंतर भवकरण सुरू होईल जे रात्री दहा छत्तीस पर्यंत चालेल. त्यानंतर बालवकरण सुरू होईल. चंद्रराशी वृश्चिक, सूर्यराशी कन्या, सूर्य नक्षत्र हस्त. शुभ समय brahmamuhurta चार त्रेपन्न ला सकाळी ते पाच बेचाळीस पर्यंत. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा दोन ते बारा पन्नास. शुभ समय विजय मुहूर्त दुपारी दोन पंचवीस ते तीन बारा पर्यंत. गोधुली मुहूर्त सकाळी सहा संध्याकाळी सहा बावीस ते सहा शेहेचाळीस पर्यंत. या काळात जेवण घेणे, झोप घेणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या गोष्टी वर्ज्य कराव्यात. अशुभ समय राहू काळ सकाळी सात एकोणसाठ ते नऊ अठ्ठावीस पर्यंत, गुलिक काळ दुपारी एक पंचावन्न ते तीन चोवीस पर्यंत, यमगंड रात्री दहा सत्तावन्न ते बारा सव्वीस मिनिटापर्यंत, ऋतू शरद अयन दक्षिणायन, दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. आपण माझा व्हिडिओ शॉर्टमध्ये बघितल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. माझं साप्ताहिक राशी भविष्य देखील मी काल प्रदर्शित केलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा, त्यातून तुम्हाला आठवड्याचे मार्गदर्शन कळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद. Thank you, thank you.